यड्राव तालुका शिरोळ येथे सहा ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी पहाटे पत्नी रुपाली प्रदीप जगताप हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन प्रदीप विश्वनाथ जगताप वय चाळीस, राहणार कवठेगुलंद, तालुका शिरोळ, सध्या राहणार शिरगावे मळा, पार्वती औद्योगिक वसाहतीच्या मागे, यड्राव याने पत्नीबरोबर भांडण काढून मागाच्या लाकडी माऱ्याने सासू, पत्नी, मेहुणी, मेहुणा या चौघांच्या डोक्यात मारून खून केला होता. यात चोवीस साक्षीदार तपासल्यानंतर दुर्मिळातील दुर्मिळ घटना असल्याने व एकाच वेळी चार व्यक्तींचा खून झाला असल्याने आरोपी प्रदीप जगताप यास मरेपर्यंत फाशीची शिक्षा, दहा हजार दंड, दंड जमा केल्यास एक वर्षाची, दंड न जमा केल्यास एक वर्षाची सक्त मजुरी अशी शिक्षा जयसिंगपूर येथील न्यायालयाचे न्यायाधीश जी बी गुरव यांनी मंगळवारी दुपारी सुनावली. याबाबत अधिक माहिती अशी की यड्राव येथे सहा ऑक्टोबर दोन हजार अठरा रोजी पत्नी रुपाली प्रदीप जगताप हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन प्रदीप विश्वनाथ जगताप यांनी सासू छाया श्रीपती आयरेकर, पत्नी रुपाली, मेहुणी सोनाली रावण, मेहुणा श्रो रोहित श्रीपती आयरेकर यांना डोक्यात मारून खून केला होता. त्यानंतर शहापूर पोलीस ठाण्याचे तत्कालीन प्रभारी पोलीस निरीक्षक I S Patil यांनी प्राथमिक तपास करून त्यानंतर शहापूर पोलीस ठाण्याचे तत्कालीन साय पोलीस निरीक्षक एस ए हारुगडे यांनी सखोल तपास करून या न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. हा खटला जयसिंगपूर येथील माननीय अतिरिक्त सत्र न्यायाधीश जी बी गुरव यांच्यासमोर चालवण्यात आला. मंगळवार दिनांक सव्वीस रोजी सरकारी वकिलांचा व आरोपींच्या वकिलांच्या शिक्षेबाबत युक्तिवाद ऐकून कोर्टाने सदरची घटना संपूर्ण केसचे कामे अति सरकारी अभियोक्ता U M Kulkarni, सरकारी वकील यांनी सरदेसाई यांना मदत केली. तसेच शहापूर पोलीस ठाण्याचे Satish Arun Kamble, police head constable, Kurundwad police ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल हनुमंत बंडगर यांनी साक्षीदार हजर ठेवण्याबाबत विशेष परिश्रम घेऊन सरकारी वकिलांना मदत केली. सदरची माननीय अति जिल्हा न्यायाधीश सो श्री गुरव सो यांच्या कालावधीतील ही नववी शिक्षा असून या महिन्यातील तिसरी शिक्षा आहे. सरकारी वकील व्ही जी सरदेसाई यांनी आतापर्यंत त्यांनी चालवलेल्या प्रकरणात इचलकरंजी व जयसिंगपूर येथील अति जिल्हा व सत्र न्यायालयाने एकूण अडुसष्ट प्रकरणात शिक्षा सुनावल्या आहेत व वरील अडुसष्ट शिक्षांमधील सदरची पहिलीच फाशीची शिक्षा आहे.